खरं तर आता जगामध्ये कोणी कोणालाही असा प्रश्न करा की या जगामध्ये मौल्यवान काय आहे, सहज प्रश्न जरी केला तरी सहज उत्तर येईल, सोने, चांदी, हिरे, माणिक, मोती, डायमंड. पण तुम्हाला खरं सांगू बाबांनो की या जगामध्ये, या देशामध्ये सगळ्यात मौल्यवान काय असेल तर निवडणुकीच्या वेळेला जे आपण मत देतो ना, या डायमंडपेक्षा आणि हिऱ्यापेक्षा पण मौल्यवान आहे. कारण संपूर्ण जनतेचा विकास त्याच्यामध्ये लपलेला असतो, तुमची आमची रोजीरोटी त्याच्यामध्ये लपलेली असते. आणि ते मत जर आमच्याकडून चुकलं, तो सदस्य जर चुकला तर कायम रडायचीच वेळ येते. आणि अशीच अवस्था आत्ता झालेली आहे की ज्या पार्टीने तुमच्या समोर येऊन हजारोंच्या संख्येने तुम्ही जमा होता आणि तुमच्या समोर सांगितलं जातं की एवढ्या वर्ष या लोकांनी भ्रष्टाचार केला, आम्ही तुम्हाला विकास करून दाखवू, आम्ही तुमची शहरं सुधरून दाखवू, आम्ही तुमची महागाई कमी करून दाखवू, आम्ही तुम्हाला नोकऱ्या लावून दाखवू, आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. लोक त्याच्यावरती भाळली, भाई और बहिणो म्हटले आणि मग मोदींनी सांगितलं थाळ्या वाजवा, वाजवायचं, मोदींनी सांगितलं नाचा, नाचायचं. अरे तुम्हाला समजतंय का? तुम्ही मतदार आहात, मौल्यवान आहात. मोदी हा तुमचा नोकर आहे, तुम्ही जनता मालक आहात, याचा थोडा तरी विचार करा. त्याने सांगितलं असा हलवा, आम्ही हलवलं. त्याने सांगितलं तसं हलवा, आम्ही हलवलं. अरे आमचं शरीर आहे, कसं हलवायचं ते आम्हाला माहीत आहे. मोदींनी सांगितलं की तुम्ही ऐकलं, असं नाही आहे. अरे मोदी एक आम्ही नेमून दिलेला नोकर आहे, त्यानं काहीही सांगायचं, थाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, आम्ही आपलं वाजवतो. पण विचार करा, कुठे आहेत ते पंधरा लाख? पंधरा लाख जाऊ द्या हो, ते मी म्हणेन की निवडणुकीचा एक फॉर्म्युला होता तो, ते जाऊ द्या. पण सबसिडी चालू केली, कधी बंद झाली माहीत नाही, पण गॅस मात्र हजार रुपये तसाच आहे. विचार करा, दोन हजार चौदाच्या निवडणुकीला तुमच्या तोंडावरती एक रुपयानं पेट्रोल कमी केलं आणि निवडणूक झाली की दोन रुपयानं वाढवलं. तुमच्या लक्षात येतंय का?
कुणाच्याच लक्षात येत नाहीये. आपलं महाराष्ट्राचं मुख्यालय जे मुंबईत होतं ते गुजरातला नेलं, तरी आमच्या डोक्यात प्रकाश पडत नाहीये. ज्यांना नासके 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 भ्रष्टाचारी म्हणत होते त्यांच्या मांडीला मांडी लावून आता बसलेत. खरं तर या भाजपसाठी मी एवढंच म्हणेन की खऱ्याला गोळी, खोट्याला पुरणपोळी, खरं खातंय गटकाळीन खोटं बसतंय पाटकोळी. कुणाच्या? जनतेच्या. जरा लक्षात ठेवा. आणि तुमच्या लक्षातच येत नाहीये, डोक्यातच येत नाहीये की मोदी भाईयो बहिनो आणि मित्रो म्हटला की समजून जावा तुमच्या गळ्याला फास लागलाच म्हणून. म्हणून सोने, चांदी, हिरे, डायमंड आणि मोत्यांपेक्षा पण मौल्यवान असणारं आपलं मत हे आपल्या मतानं द्यायचं असतं आणि ते देताना थोडा तरी विचार करा. पटतंय ना? पटायलाच पाहिजे. लाईक करा आणि शेअर करा.